नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. अखेर महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ आणि महाराष्ट्र राज्य शासनाकडून अखेर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 15 मे 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या दिनांक 2/4/2025 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाच्या प्रतनुसार राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाही करता अग्रेषित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त मंत्रालयाच्या नमूद कार्यालय ज्ञापनानुसार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 2% वाढीव महागाई भत्ता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेमधील अधिकाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. यानुसार आता राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून 55% दराने DA म्हणजे महागाई भत्ता अनुदेय करण्यात आलेला आहे. सदर वाढीव DA हा माहे मे पेड इन जून वेतन देयकासोबत लागू प्रत्यक्ष अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यासोबतच DA थकबाकी देखील अदा करण्यात येणार आहे. थकबाकीमध्ये माहे जानेवारी ते एप्रिल असे एकूण 4 महिन्याची थकबाकी अदा केली जाईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.